हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे ज्या दिवशी म्हणजेच दोन ते चार दिवसापूर्वी खूप असा पाऊस झाला त्या दिवशीचा. या इथे सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा, तरीसुद्धा एवढा अंधार आहे आणि रात्रभर हा पाऊस चालू होता. तर व्हिडिओ आत्ता शेअर करण्याचं कारण असं की मागचे दोन तीन दिवस झालं मला व्हिडिओ एडिट करणं झालं नव्हतं, त्याच्यामुळे मी आता तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करत आहे. त्यानंतर ना आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना पहिलं किचनमध्ये आल्यावर आपलं काम असतं ते म्हणजे चहा ठेवणं, म्हणजे झाडून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर चहा ठेवला. छान असा गरम गरम चहा तयार झाला होता, कारण की वातावरणात सुद्धा असा खूप गारवा होता आणि त्यासोबत चहा म्हणजे खूपच छान. तर या इथे तुम्ही पाहू शकता आज पूर्ण म्हणजेच त्या दिवशी पूर्ण दिवसभर पावसाळ्याचंच वातावरण होतं, म्हणजे पाऊस तर येत होता परंतु जून महिन्यात जसं वातावरण असतं जून जुलै महिन्यात तसंच वातावरण सेम त्या दिवशी होतं. तर या इथे स्वयंपाकाची तयारी करत होते, पीठ मळून घेतलं, पण बाहेर आभाळ जास्त होतं, त्यामुळे मला असं वाटलं की कपडे धुवून घ्यावे म्हणजे कपडे वाळतील, पण झालं उलटच, कपडे धुतले की पावसाने सुद्धा सुरुवात केली. तर असं सकाळचं वातावरण हे छान वाटतं बरं का, परंतु दिवसभर जर वातावरण तसंच राहिलं तर इतका कंटाळा येतो. आणि आता दोन ते तीन दिवसावर संक्रांत आलेली होती, म्हणजेच उद्या संक्रांत आहे, पण हा व्हिडिओ आधीचा आहे त्यामुळे मी असं म्हणते. आमची ते कुंभार मावशी खण घेऊन आल्या होत्या, तर सर्वच बायकांनी तिथे खण वगैरे घेतले. हे वेगवेगळ्या आकारात सुद्धा असतात, वेगवेगळ्या भागात त्या त्या पद्धतीने खण असतात. आणि आज आहे भोगी, तर तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतर न पावसाचं वातावरण होतं तर साईला मी आंघोळ घातली नव्हती अजून तरी, त्याला उशिरा आंघोळ घातली. आणि लहान मुलांचं कसं असतं, थोडा जरी पावसात ब वातावरणात बदल झाला की लगेच सर्दी चालू होते, त्याच्यामुळे घरगुती उपचार म्हणजेच चूल पेटवली होती, त्यातले कोळसे आणि ओवा याची धुरी त्याला दिली. तर सकाळचंच हे वातावरण होतं आणि पावसाने सुद्धा सुरुवात केली होती. त्यानंतर म्हटलं म्हणजे गॅसवरच चपात्या वगैरे सगळा स्वयंपाक करून घेतला.
तर गॅसवर चपात्या भाकरी केल्यानंतर ना बाहेर जी म्हणजे चूलच पेटवली होती स्वयंपाकासाठी, पण पाऊस आला त्याच्यामुळे मग घरात चपात्या भाकरी केल्या आणि बाहेर वांग्याची भाजी शिजायला घातली होती. तर स्वयंपाकामध्ये होतं वांग्याची भाजी, चपात्या, भाकरी. पहिले तर मी किचन साफ करून घेतला, कारण की मग स्वयंपाक झाल्यावर खूप असं त्याच्यावर पीठ पीठ होतं. मग किचन वगैरे साफ करून घेतला, चपात्या भाकरी. तसेच जो हरभऱ्याचा सीझन आहे तर हरभऱ्याचा जो पाला असतो त्याला घोळणा असं म्हटलं जातं, त्याचीसुद्धा सुक्की भाजी आणि वांग असा छानसा बेत होता. त्यानंतर या इथे तुम्ही पाहू शकता कपडे वाळत घातले आणि पावसाला सुद्धा सुरुवात झाली. तर हे कपडे परत मी गोठ्यात घातले, कारण की कपडे तर वाळणार नव्हते, दिवसभर पाऊस चालू होता. आता घरातली सर्व कामे आवरली. कामे कामं आवरायला जरी मला बारा साडेबारा एक वाजले तरी पण असं काहीतरी करूशी वाटतं. तर पाऊससुद्धा येत होता, साई घरात नव्हता, करमत नव्हतं. तर म्हटलं काय करावं, तर एक ब्लाऊज होता मला शिवण्यासाठी, तो ब्लाऊजसुद्धा शिवला. आणि असं वातावरण असल्यावर अंगावर घेऊन झोपायला तर खूपच छान वाटतं. परंतु संक्रांत जवळ आली होती, ब्लाऊजसुद्धा शिवायला होता, तसेच पिकोफॉलला साड्यासुद्धा होत्या, त्यामुळे झोपून तर चालणार नव्हतं. ते असं वेगवेगळं काहीतरी मी करण्याचा रोज म्हणजे घरात प्रयत्न करत असते, त्यातूनच आपण शिकतो. यानंतर मी घेतलं होतं म्हणजेच हे चित्र रंगवण्यासाठी, कारण की साईला मी असेच पाच ते सहा पुस्तकांचा सेट आणला आहे, त्याला चित्र रंगवता यावे यासाठी. तर त्याने जे पहिले सुरुवात केली ती म्हणजे कोणतंही काम लहान मुलांना हातात घेतलं की ते व्यवस्थित येत नाही आणि एकदा का त्याची सवय झाली मग ते खूप छान असं ते काम क व्यवस्थित करत असतात. तर असेच पहिले साईने काही चित्र रंगवलेले आहेत आणि त्यानंतरचे जे रंगवले ते पण अगदी छान रंगवले. ज्यावेळेस त्याच्यासोबत कोण मोठी माणसं असतात किंवा मी किंवा त्याचे पप्पा, तर तो व्यवस्थित असं चित्र रंगवतो. हे पहा, हे सुद्धा त्यानेच रंगवलेलं आहे. लहान मुलांचं कसं होतं, अभ्यास करून करून कंटाळा आला की त्यांना वेगळं काहीतरी करावं असं वाटतं आणि बाहेर जर खेळायला पाठवलं नाही तर घरात छान असं ते चित्र म्हणजे चित्र रंगवायचं असतं तर तो रंगवत बसतो.
तर हे सर्व चित्र त्यानेच रंगवलेले आहेत आणि मला पण कंटाळा आलता, त्यामुळे मी सुद्धा एक चित्र रंगवायला घेतलं. तर हे चित्र कसं रंगवलं आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण की मला चित्रकला ही खूप आवडते, तसंच लिखाण करायला सुद्धा आवडतं. यानंतर संध्याकाळ म्हणजे चार साडेचारच वाजले होते, परंतु बाहेर सुद्धा पाऊस येत होता, अंधार होता आणि अंधार होता. या इथं तुम्ही पाहू शकता फ्लॅश ऑफ केल्यानंतर ना पूर्ण अंधार आहे. आणि पाऊस असला की भूक जास्त लागते, त्यामुळे छान असा चहाचा टोस्ट आणि बटरचा बेत होता. दुसऱ्याच दिवशी कासार आले होते आमच्या इथं बांगड्या भरण्यासाठी, कारण की महिलांना बाहेरचा म्हणजे शेतातल्या कामातून सुटका होत नाही, त्यांना बाहेर गावात जाता येत नाही, त्यामुळे कासारच दारात बांगड्या भरण्यासाठी आले होते. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
Bye bye.